आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
देवळा तालुक्यातील खामखेडा येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. अंगणात खेळताना पाण्याच्या टाकीत पडून 2 वर्षीय चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉलरवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्ते सर. देवळा तालुक्यातील खामखेडा गावात आज सकाळी एक हृदय हेलवणारी दुर्घटना घडली आहे. 2 वर्षाची निरागस चिमुरडी देवांशी आकाश सोजवळ हिचा पाण्याच्या टाकीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामुळे सोजवळ कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. खामखेडा येथील भाऊसाहेब महादू सोजवळ यांची नात देवांशी आकाश सोजवळ ही 2 वर्षाची चिमुरडी सोमवारी 9 जून रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे आपल्या घराच्या अंगणात खेळत होती. आई घरकामात व्यस्त होती आणि घराजवळ असलेल्या पाण्याच्या टाकीकडे ती कधी गेली हे कोणालाच समजले नाही. काही वेळाने आईने देवांशीचा आवाज येत नाही हे लक्षात घेतल्यावर शोधाशोध सुरू केली असता ती घराजवळच असणाऱ्या पाण्याच्या टाकीत बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तात्काळ तिला आई वडिलांनी खामखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. मात्र तपासणी केल्यानंतर डॉक्टर निलेश ठाकरे यांनी तिला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण खामखेडा गावासह परिसरात शोककळा पसरली असून या 2 वर्षीय चिमुरडीच्या अचानक जाण्याने आई वडिलांसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी असह्य वेदना देणारी ठरले आहे. परिसरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, खामखेडा, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. अत्यंत दुर्दैवी घटना या खामखेडा गावामध्ये घडली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याच प्रकारे या घटनेसंदर्भात पुढील माहिती, पुढील अपडेट, पुढील बातमी मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.